जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मस्त असं वातावरण झालेलं आहे. काल संध्याकाळी पण भरपूर पाऊस झाला होता आम्हाला आणि आज पण आभाळ आलेलं आहे. तर चला, सकाळची गडबड चालू होती की कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलंच होतं की आज आमच्या ताईची इथं कार्यक्रम आहे आणि आज मम्मीला त्यांना जायचं होतं. तर मम्मी त्यांची चालू आहे गडबड आवरायची. चला बघूया कुठलं ग आलेली आहे. आणि काल एका ताईंना विचारलं पण होतं आम्ही की ताई, तुमचं नाव काय, आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्या ताईंनी नाव पण सांगितलेलं आहे. नाव ऐकून तर आम्हाला एकदम भारी वाटलं. आणि त्या ताईचं म्हणजे कमेंटचं उत्तर आम्ही देणारच आहे लवकर, कारण की ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ दाखवणारच आहे. तर तशी बाईची आम्हाला दाखवायचंच आहे. तर तेच प्रयत्न चालू आहे. आज शेवटचा दिवस आहे आमचा आवरायचा घरातलं. तर आज फायनली पूर्ण होऊन जाईल. आणि इकडं ताईचं पण चालू आहे आवरायचं, कारण की तुम्हाला तर माहीतच आहे की ताईची तब्येत म्हणजे बरोबर नव्हती 2-3 दिवसापासून. तर खोकला ते येत आहे, त्याच्यामुळे आज ताईला डबल दवाखान्यात जायचं आहे. काय म्हणल्या?
आवृत्ती जाते ना आता.
हा ना मग. तर मम्मी त्यांचं पण चालू आहे. मम्मीला त्यांना पण लवकर जावं लागन.
तुलाच आता लई काम पडलं, अजून धुणं भांडे सगळं तसंच पडलं ना.
होईल ना मग आता बरोबर, आता नंतर काही कामच करायचंय.
हा ना.
मम्मी त्यांचं आवरलं मग मम्मी ते जातील. तुम्ही पण जेवण आणि ते करून घ्या, तुम्ही पण जा.
हा ना.
तर इकडं गायन त्यांचं म्हणजे अजून सकाळचं काही आणलेलं नाही गायांना. तर शंभूच पप्पान ते गेलेले गायांना खायला आणायला मका शेंडे. पाऊस झाला त्याच्यामुळे जास्तच पाणी साचलेलं आहे आज. बकऱ्यांना पण काहीच नाही टाकलं आज सकाळी सकाळी, कारण की सगळं वल्लच होतं. अजून धुणं भांडे ते पडलेले आहे, भांडे घासायचे मला, धुणं पण धुवायचंय. तर बघा, भांडे पण झाले ते घासून आणि मम्मी त्यांचं चाललेलं आहे आवरायचं. तर मम्मी आणि शिंगीच्या आत्याचं पण आवरून झालेलं आहे. आता मम्मी चालू आहे डोकं बिकं विसरून. शंभूचं आणि सोनपापडीचं चालू आहे फोन पाहायचं. हा.
चिव पाय चिव.
हा.
चिव पाय.
चुपा पालता पडला.
आय दादू.
त्याला आता पालता पडायला यायला लागलं, ते नुसतं पालता पडत.
तर बघा शंभूच्या पप्पांना किती मोठी कवळी आणलेली मका शेंड्याची आणि इकडं हेमंत भाऊ पण आहे. तर दोघांनी मिळून मका शेंडे आणलेले आहे आता. मम्मी, तुमच्या माग शंभू लागला हो यावा.
हा ना, शंभू लागला ना. तुला दादा.
शंभू लागला मग. शंभू, तुला जायचं का आत्याला? हो, तैला पेरून यायची ना मम्मी.
खाली घाला, खाली घाला, खाली.
ताई, तुमचं आवरलं का?
आवरलं ना.
हं.
सगळे सगळे माग लागले, शंभून सोनपापडी.
सगळे मागं.
दादा बी माग लागला बरं का.
चिव दादा लागला आज.
शिव दादा नेत्या का?
चला आता मम्मी त्या पण निघालेल्या आहे. आत्याने डोक्यावर घेतली पिशी. तर बघा सगळेजण बसलेले आहे आता जेवण करायला आणि ते त्यांना जायचं दवाखान्यात. तर आज मस्त अशी दोडक्याची भाजी आणि चपात्या आहे.
सगळ्याला आवडते बरं भाजी.
सगळ्यांना आवडती ना, पोट भरून खाणं मग.
दोडक्याची भाजी का? सगळे घ्या आणि अजून घ्या ना तुम्हाला. नाही, घ्या थोडी थोडी घ्या.
चला आता जेवण पण झाले आणि ते त्या निघाल्या त्या दवाखान्यामध्ये. तर सकाळी सकाळी गेलं म्हणजे मग गर्दी बिर्दी नाही राहते दवाखान्यात. तर इकडं चाललेलं आहे पोरांचं डाळिंब खायचं. काय करू राहिले पोरं तिकडं?
काय डाळिंब खाऊ राहिले.
डाळिंब. शंभू माग लागला होता काय?
माग लागला होता ते.
चला मित्रांनो, या डाळिंब खायला.
चला आता बाकीचं काम आवरून घेते मी, कारण की धुणं ते राहिलेलं आहे माझं पण धुवायचं आणि छोट्या पिल्लूला झोपी पण लावायचं.